राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन दोन हजार बावीस मध्ये भाजप महायुती सरकार येताच शासनानं रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केलं आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट ते पळसा गारगव्हाण पिंगळी उमरी ते राष्ट्रीय महामार्ग दोनशे एकावन्न रस्ता आणि पूल मोऱ्या बांधणे हा येथील गावांना बाजारपेठ आणि तालुका मुख्यालयास जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे.
सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे. आम्हाला ऊस जाण्यासाठी त्रास होत होता, पण आता हा रस्ता झाल्यामुळे आमचा ऊस आणि आम्हाला जे शेतीमालाचा माल नेतो आम्ही तामशाला हदगावला, तोही सोयीस्कर नेण्यासाठी रस्ता सोयीस्कर झालेला आहे. तरी हा रस्ता शेतकऱ्यासाठी आणि गावकऱ्यासाठी फार महत्त्वाचा आहे.
राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट ते बरडशेवाळा कवाना केदारगुडा तळेगाव वाळकी पारवा रस्ता हदगाव आणि हिमायतनगर या तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता चांगला झाल्याने दोन्ही तालुक्यातील लोकांना येणे जाणे सोयीचे झाले आहे.
रोड होण्याच्या अगोदरची परिस्थिती आपण जर बघितली तर एवढी दुरावस्था होती, कारण गावापासून तालुक्यावर जर एखादा रुग्ण न्यायचा तर त्या रुग्णाला नेण्यासाठी आम्हाला कमीत कमी दोन तास लागत गेले आणि गंभीर स्वरूपाचा जर तो रुग्ण असेल तर तो कधी कधी वाटेनच दगावत होता. आणि त्याचं मूळ कारण म्हणजे रस्त्याची दुरावस्था आणि रस निकृष्ट दर्जाचे रस्ते. आणि त्यानंतर हे रोड जेव्हापासून झाले ते वाळकी फाटा ते आष्टीपर्यंत, तेव्हापासून आम्ही अत्यंत तातडीचा रुग्ण जरी असेल तर त्या रुग्णाला आम्ही केवळ पंधरा ते एक सतरा मिनिटांमध्ये आम्ही त्या ठिकाणी नेऊ शकतो. ही ही किमया म्हणजे केवळ रोडची आहे, रस्त्याची आहे. आणि हा रस्ता अत्यंत उच्च दर्जाचा आणि चांगल्या प्रतीचा झालेला आहे, कारण पावसाळा होऊन सुद्धा आज जवळपास एक दोन महिने होत आलेले आहेत, तेव्हापासून हा रोड जसा जशाला तसाच आहे, कुठं खचलेला नाही किंवा कुठं खराब झालेला नाही. हा या ठिकाणचा रोडच्या दर्जाचा मी या ठिकाणी नमूद करतो.
जिल्हा सीमा सावरगाव ठाकरवाडी रस्ता आणि पूल मोऱ्या बांधणे आदिवासी गावांना बाजारपेठ आणि तालुका मुख्यालयाला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता असल्याने आदिवासी बांधवांना विविध कामांसाठी बाजारपेठ तसेच मुख्यालयाला जाण्यासाठी चांगला रस्ता मिळाला आहे.
पूर्वी हा रस्ता अतिशय खड्डेमय होता, नुसती गिट्टी अशी वर पडलेली होती.
या भागात राहणारा जो जी गावं आहेत, रावणगाव आहे, जांभळा आहे, शेंदण आहे, डाक्याची वाडी आहे, धन्याची वाडी आहे, राळावाडी आहे, हे पूर्ण आदिवासी बहुल गाव आहेत. या गावातल्या टोटल लोकांना तामसा ही बाजारपेठ आहे. या बाजारपेठेसाठी त्यांना यावंच लागतं. वाईट अवस्था असलेल्या रोडवरून ही मंडळी बाजाराला येत होती. त्याचबरोबर शाळकरी मुलं देखील येत होती. शाळकरी मुलांना, बाजारकरू लोकांना येण्यासाठी याची फार मोठी सुविधा झालेली आहे.
पारडी एकधरी वाशी रस्त्यावर पोच मार्गासह पुलाचे बांधकाम.
पहिले जाता येईलच खूप काही त्रास व्हायचा, कारण शेतकऱ्याला खत वगैरे नेता यायचं नव्हतं, फुल फुलावर पाणी राहत होतं आणि आता खूप चांगलं झालेलं आहे. कारण पहिलं घंटा घंटा थांबायला लागत गेलं नदीला पूर आल्यानं, त्याच्यामुळे खूप त्रास व्हायचा. आता व्यवस्थित झाल्यामुळे आता काहीही अडचण नाही.
वारंगटाकळी धानोरा बोरगडी हिमायतनगर टेंभी वाळक्याची वाडी ते दुधड रस्ता.
मी भोकरहून इकडे माझी या एरियामध्ये एम एस सी बीच्या कामानिमित्त माझे भरपूर वेळेस मला येणे जाणे करावं लागत होतं. तर अनेक वेळा या रस्त्यांना येताना अनेक आम्हाला अडचणी यायच्या, जसं की गड्ड्या खड्ड्यामुळे आम्हाला इथे पावसा पाण्यामुळे इथे गाडी कधी पंक्चर व्हायची, कधी स्लिप व्हायची, तर आम्ही वेळेवर पोहोचणे, अशा अनेक आम्हाला गोष्टींच्या अडचणी व्हायची. आणि आता हा रस्ता मंगरूळ ते नंतर परत बोरगडीपर्यंत हा रस्ता चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि त्यामुळे थोडंसं आम्हाला असं बाहेर गावून अपडाऊन करणाऱ्यांसाठी एक चांगलं झाले आणि त्या शासनाने एरियामध्ये काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
या कामांमुळे नागरिकांना रोजच्या येण्या जाण्यासाठी चांगले रस्ते मिळाले आहेत. चांगल्या रस्त्यांमुळे प्रवासाचा वेळ वाचत असून अपघाताचा धोकाही कमी झाला आहे. रस्ते चांगले झाल्याने शेतकऱ्यांना शेतमाल बाजारात नेणं सोपं झालं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे हदगाव मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.